India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.
हे वाक्य आहे, मी फुकलो असतो तरी हे राजे पडले असते, मी फुकलो असतो तरी हे राजे पडले असते, मी राजे आहेत म्हणून सोडून दिलं असा हात केला. मला पण माझ्या सहनशीलतेच्या बाहेर जाऊन देऊ नका. मी तर तुम्ही फुकलेली करताना त्यापेक्षा शंभर फूट फुकलेली लेकरू आहे.
परिणामाची चिंता मी नाही करत. माझा ध्येय आणि उद्देश आहे गोरगरीब मराठ्यांना आरक्षण द्यायचं आणि तो एकतर्फी, एका बाजूने आणि एक जीवाने. मी त्यांच्यासोबत आहे, गोरगरीब मराठ्यांच्या, गोरगरीब मराठे माझ्यासोबत आहे. त्यामुळं मराठ्यांपुढं हे असे लोक चिल्लर आहेत, असे किती काही ते किती ए त्याला दोष देऊन उपयोगच नाही. ही ती सगळी भाषा देवेंद्र फडणवीस साहेबांची, सगळीची सगळी.
या महाविकास आघाडीला तुम्ही एक झुकतं माप दिलंय लोकसभेला, त्यांच्याकडनं लिहून घ्या. मला सांगा राजेभाऊ राऊत, मी लिहून आणतो. हे देवेंद्र फडणवीस आणि आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो, अजितदादा कशी लिहून देत नाहीत ती माझी जबाबदारी. आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं, सगळे समाज बांधव तुम्ही आहेत, राजकीय संन्यास राजाभाऊ राऊतचा जाहीर.
चॅलेंज स्वीकारलं मी तुझं, हा चॅलेंज स्वीकारलं तुझं मी. तू जायचं देवेंद्र फडणवीस कोण लिहून घ्यायचं, आम्ही ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार आहेत. शिंदे साहेबांकडून घ्यायचं, अजितदादाकडून घ्यायचं, ते कागद घ्यायचा, माझ्याकडे आणायचा, मी कागद मराठ्यांच्या हातात देतो. तुझे जे नावं घेतो महाविकास आघाडीचे त्यांच्याकडून मराठी लिहून आणते, नाही तर त्यांना राज्यातून पाडून टाकते.